हम्म, हम्म.
ठीक आहे.
तुम्ही आता समाजाचा उल्लेख केलात म्हणून, कारण की आज ज्या वेळेला मुंडेंनाही विचारण्यात आलं त्यावेळेला त्यांचं म्हणणं आहे की या घटनेच्या आडून मला सामाजिक आणि राजकीय आयुष्यातून उठवण्याचा काही जणांचा डाव आहे. आता हा आरोप तुमच्याकडे आहे असं समजावं का?
हे बघा, धनुभाऊ जर तो आरोप माझ्याकडे करत असतील ना, माझी मुंबई तक इंटरव्ह्यूला आता आदरणीय
हम्म. तुमचा आवाज गेलेला, तुमचं आता शेवटचं वाक्य पुन्हा एकदा सांगा.
नाही नाही मी तुमच्या मुंबई तकला आलेलो आहे, तुमच्या ते डायसवर बसलोय, माझी मुलाखत घेतली बरं का, तर त्या डायसवर इकडून धनुभाऊला बसवा आणि इकडून मला बसवा, मी येतो, माझ्या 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 गाडीने येतो बाबा, गरीब माणसं आहेत आम्ही.
हो हो. हम्म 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 हम्म.
ते जर म्हणले या तर शंभर टक्के येतो. साहेबांना विनंती करा.
नाही नाही पण हा आरोपाचा सूर असा आहे की वंजारी समाजाचं नेतृत्व संपवून तिकडे मराठा नेतृत्व किंवा त्याचं वर्चस्व तयार करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे.
काय काय नाही मार ए अरे बाबा आमचं ए बाबा मराठा समाजाचा वाद का आला कुठं?
हम्म
काल पार सगळेजण आपण एका ताटात खात होतो ना, माझ सुद्धा मराठा आणलाय.
हम्म हम्म.
हे जर एखाद्या वंजारी समाजाच्या लेकराच्या बाबतीत जर घडलं असतं तरी आम्ही तेवढ्याच तडफेने शंभर टक्के त्याच्या बरोबर राहिलो असतो. पण आता धनुभाऊ मला जास्त बोलायला लावू नका. माझं म्हणणं आहे की मुंबई तकच्या डायसवर घ्या त्यांना, माझी यायची तयारी आहे. आणि कोणी असं काय, अरे बाबा आमचं काय, आम्ही तर आमदारच आहेत ना आमच्या पक्षातले, हे पाचव्यांदा निवडून आलेला आमदार आहे तरी फक्त आमदारच आहे ना, आम्हाला आता काय भेटायचे?
हम्म.
आणि तुमचं पालकमंत्रीपद अजितदादाच्या हातात आहे. माननीय अजितदादांनी जर तिथं आग्रह धरला की नाही नाही धनंजयलाच पालकमंत्री करायचे, आम्ही का आमचं काय चालणार आहे गरीबात?
नाही, पण तरी धस सुरेश सुरेश धसजी.
आम्ही मोठ्या मोठ्याचा आला गाडा आणि गरीबाचं झोपडं मोडा मोडला आमचं.